माझा जो काही खर्च होतो त्याचा मला सॅलरी पण मिळत नाही. <laughs>
तुला सॅलरी मिळत नाहीये, मधुबनची केस अडीच वर्ष लढतोय, पैसा भेटला नाहीये, काय करतोस तू? अशी ऍक्टिंग करायची असते सतत, काय हम्म करतो. बायको बायको नसून ती खूप चांगली मैत्रीण आहे माझी.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम. ठरलं तर मग या मालिकेत खूप मोठा ट्विस्ट येतोय आणि आता जे वकील यासाठी लढत आहे ते दोघेही माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त मज्जेत. तू कशी आहेस?
फॅन्टॅस्टिक.
मी छान आहे. आता किती मेहनत सध्या सुरू आहे ही केस लढवण्यासाठी तुमची?
आमची
काहीच नाही, आमची काय मेहनत आहे. <laughs> आम्ही येतो, बसतो, खातो, बोलतो, जातो.
काहीच मेहनतच नाही.
एक्झॅक्टली उलटं म्हणणार होतो. मी म्हणणार होतो आमची फक्त मेहनतच सुरू आहे, <laughs> फक्त दिवस रात्र मेहनतच करतोय.
येस. पण मला हे खूप आवडतं की सगळेच जण अर्जुनचं कौतुक करतायत की अर्जुनमुळे आम्हाला लवकर घरी जायला मिळतंय.
हो.
तो इतका पटपट पाठांतर करतोय आणि आम्हाला सगळ्यांना टेन्शन आलेलं की हे सगळं कसं होणार आहे. अर्जुन, काय सांगशील की कसं हे सगळं जी रिहर्सल असते किंवा जे पाठांतर असतं ते कशा पद्धतीने सगळं करतोय सध्या?
अम, मलाच खरं माहीत नाही कसं होतंय, पण ते एक फ्लोमध्ये होत चाललंय. बरेचदा मी असं होतं, जेव्हा जेव्हा कोर्ट सिक्वेन्स येतात तेव्हा मी एक्स्ट्रा कॉन्शियस होऊन जातो की मला ऑन टोज राहायचं आहे. आणि प्लस आजपर्यंत प्रत्येक कोर्ट सिक्वेन्सनंतर मला बऱ्याच लोकांचे मेसेजेस येतात, त्यांना खूप आवडतं कोर्ट सिक्वेन्स. आणि आत्ता हा जो कोर्ट सिक्वेन्स आहे तो मेन पोर्शन आहे. सो जेव्हा हे सुरू झालं की तीस दिवसात केस संपवायची आपल्याला, तेव्हापासून मी ऑन टोज आहे की नाही आता कोणती चूक करता कामा नये, डिस्ट्रॅक्शन होता कामा नये. सो कम्प्लीट कॉन्सन्ट्रेशनसोबत. आणि मी माझ्या गुरूंना पण फोन करतो ज्यांनी मला ॲक्टिंग शिकवली आहे, तिथून मी ॲक्टिंग शिकलो आहे, त्यांच्याशी बोललो जाऊन की सर असं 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 आहे. त्यांनी काही टिप्स दिल्या मला, Amit how to learn lines fluently. So त्या काय टिप्स मी एकत्र करून मग होत गेलं ते.
म्हणजे
तो असं म्हणतो की तो कॉन्शियसली करतोय, तुम्हाला कुठेही त्याचा कॉन्शियसनेस स्क्रीनवर दिसणार नाही. तो सगळं इतकं इतकं एफर्टलेसली तुमच्यापर्यंत पोहोचवेल की तुम्हाला अजिबात जाणवणार पण नाही. तो म्हणतोय की तो पाठांतर करतोय, मला अजिबात असं वाटत नाही. तो फक्त समजून उमजून बोलतोय आणि ते इतकं करेक्ट बसतंय. सो मला वाटतं की तेच असतं, तीच गंमत असते की तुम्हाला ॲक्टरला प्रत्येक गोष्ट अशी छान उलगडून प्रेक्षकांसमोर ठेवायची असते आणि मग त्याचा प्रेक्षक आस्वाद घेऊ शकतात. तो तसा अमित खूपच परफेक्टली करतोय.
पण त्यासोबत त्याला तुझी साथ देखील आहे आणि मला असं वाटतं की ही साथ खूप गरजेची आहे.
डेफिनेटली, कारण तुम्ही बघाल की अर्जुन फक्त लढतोय आता केस, पण त्या मागे जी मेहनत घेतो तो चैतन्यच घेतोय. कारण प्रत्येक ठिकाणी मी एकच बोलतो, चैतन्य कामाला लावलंय मी, ते चैतन्य हे करू नये, चैत ते चैतन्य म्हणत असेल हा घरी बसून फक्त फोन करतो मला, हे करू नये.
खरं हो. पळापळ तर मी करतोय आणि परत माझा जो काही खर्च होतो त्याचा मला सॅलरी पण मिळत नाही. <laughs>
तुला सॅलरी मिळत नाही आहे, मधुभाऊंची केस अडीच वर्ष लढतोय, पैसा भेटला नाही आहे, त्या व्यतिरिक्त त्या व्यतिरिक्त त्या व्यतिरिक्त बायको आणि मधुभाऊ घरी बसून खाताय, त्यांचा खर्च मला उचलायचा.
बायको मिळाली अख्खी तुला.
पण आता ही केस संपल्यावर
असं आम्ही खूप मजा मजेत बोलत असतो, याला काय अर्थ नाही.
अरे हो, सिरियस नाही काही, आम्ही खूप मजा करतो.
येस, पण हे
बघा मज्जा आहे ना, मज्जात मज्जा.
itsmajja.
Yes, या सगळ्यासोबत आता साक्षीची केस जी संपली, मग पुढे तुमचं काय असणार आहे?
अरे आहे ना अजून पीक इंडस्ट्रीची केस आहे, मेहताची केस आहे, मग खांडेकरची केस आहे.
<chuckles> मेहताची केस आहे. अ, खूप आम्ही अ, खूप घाटपांडे आहे, चिरपुटकर, काय वाटेल ती आडनावं घेतली.
हां, मग
सगळ्यांच्या केसेस सॉल्व्ह
यासोबत मला असं विचारायचं आहे की प्रियाचा जो फ- पर्दाफाश आहे की ती तन्वी आहे की नाही, आणि त्यासोबतच आणखी खूप जण जोडले गेलेत, त्या सगळ्यांचा पर्दाफाश करण्यातही तुम्ही दोघंच पुढाकार घेणार आहात?
ते सुरू होणारच आहे लवकरच, कारण साक्षी आत गेली आहे, प्रिया आत गेली आहे. सो या दोघांना सपोर्ट करणारी जी माणसं आहेत ते सुद्धा लवकरच बाहेर येतील आणि परत नवीन केस सुरू होईल. महिपतला आम्ही आत टाकू आणि महिपतला या गुन्ह्यात सपोर्ट करणारी ती ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तिच्यावरती आम्ही केस करू. तिलाही आपण कोण काय ते आपण बसतो ते सगळे एकत्र, काय म्हणतो त्याला आपण, सगळे कमिटी कमिटी बसून तिला आपण बाहेर करू.
काय? काय? कमिटी? अच्छा, सनद. हां, बार काउन्सिलची कमिटी.
हां, बार काउन्सिलची कमिटी बसून तिला आम्ही बाहेर करू. मग नागराज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तन्वी कोण
हं.
बरोबर आहे.
ते शोधून काढायचं आम्हाला आणि हे लवकरच लवकर करू आम्ही आता.
येस, पण चैतन्य, मला तुला विचारायचं, हा कोर्ट ड्रामा तुम्ही किती पर्सनली एन्जॉय करतात आणि हा किती दिवस सुरू आहे आणि कशा पद्धतीने ह्याचं एक शूटिंग वगैरे कसं सुरू आहे?
मग आपण ते म्हणतो ना, की कोर्टरूम ड्रामा, त्या ड्रामातच इतकी मज्जा आहे ना, एकानंतर एक ट्विस्ट फुटत जात आहेत, एकानंतर एक गोष्ट अशा भारी तुमच्यासमोर येऊन पडतात. तर त्या आम्ही सुद्धा फर्स्ट हँड एक्सपिरियन्सच करतोय आणि आम्हाला ते बघताना इतकी मज्जा येते ना. म्हणजे आत्ता पुढचे काही सिक्वेन्सेस आपण अमितचं तर कौतुक आहेच आहे, पण प्रिया, साक्षी, महिपत यांनी सुद्धा जी काय बॅटिंग केली आहे ना, ते सगळे जे फुटतायत, ओरडाआरडा करतायत, राडे करतायत, भांडतायत कोर्टात, खूप मजा येते अरे बघायला, खूपच जास्त मजा येते.
पण आता घरातला मुलगा जेव्हा ही सिरियल बघतो तेव्हा बाबा वकील झाले हे बघून त्याचे काही रिॲक्शन?
खरं सांगू तुला तर त्याने फक्त एक दोनदा इंस्टाग्रामवर पाहिलं मला परफॉर्म करताना, त्याशिवाय त्याला दाखवलंच नाही आहे टी व्ही ऑन स्क्रीन.
<laughs>
तो तो टी व्ही सुरू होतो फक्त तो जेवतो तेव्हा कार्टून चालू असतात त्याचे, ते बरेच कार्टून असतात, ते पिगमॅनचे कार्टून असतात, बाकी दुसरे कार्टून असतात, तेवढंच बघतो तो. बाकी त्याला फोन नाही आहे ॲक्सेस. जेव्हा माझी बायको बघत असते फोन तेव्हा तो डोकवून बघतो, अरे पप्पा पप्पा.
पण यासोबत काय सांगशील, बायकोच्या काय रिॲक्शन्स असतील आता सध्या?
बायको is a very good aud bike माझी बायको is a very good audience, she is a very good critics.
जर चांगलं असेल एपिसोड तर ती नक्की मला येऊन म्हणेल की मस्त होता एपिसोड, खूप छान केलंस. जर काही चुकलं असेल माझं त्यामध्ये तर ती घरी जाऊन माझी झप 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 काढते. काय करतोस तू, अशी ॲक्टिंग करायची असते सतत, काय हम्म करतो. आता ती मला परवाच म्हणाली, आजकाल तुझं खूप झालं, तू असंच असतो, बंद कर आता. म्हणलं ओके, पण गरज आहे ना, मी टफ आहे. काय गरज नाही आहे, कळतं ते तू टफ आहेस, वारंवार का हम्म करायचा तुझा. म्हणलं ओके. सो बायको बायको नसून ती खूप चांगली मैत्रीण आहे माझी. ती ती चांगली टीचर पण आहे. ती मला शिकवते पण कुठे कसं, कुठे कमी पडतो मी, कुठे मला चांगलं परफॉर्मन्स करू शकतो मी. कारण बिंग अ लाईफ पार्टनर तिला माझे प्लस अँड मायनस माहिती आहेत, मी कुठपर्यंत जाऊ शकतो हे तिला माहिती आहे. So she is very good in that point.
Amit आणि प्रतीकचं नशीब आहे की त्यांना एवढ्या चांगल्या बायका मिळाल्यात, नाहीतर या दोघांचं काय झालं असतं, अवघडच आहे खूप.
आणि आम्ही दोघांनी ठरवलं आहे आता तुला पण एकटं राहू द्यायचं नाही आहे. सो तुम्हाला आज मी सांगतो की चैतन्य एक खूप चांगला मुलगा आहे, तो खूप चांगला लेखकसुद्धा आहे, तो ॲक्टर तर आहेच, पण याहून खूप चांगलं चांगलं नाटक लिहितो, खूप छान, खूप आता लवकरच तो फिल्ममध्ये पण पदार्पण करणार आहे. तो वेबसिरीजमध्ये तुम्हाला दिसलाच आहे ऑलरेडी. आणि उत्तम मुलगा आहे, चांगला माणूस आहे स्वभावाने, and I am very sure he is gonna be a very good husband. So please आम्ही लवकरच याच्यासाठी स्वयंकन्या, स्वयंवर असतात, आम्ही स्वयंकन्या सुरू करतोय. सो ॲप्लिकंट्स प्लीज मेल करा फटाफट फटाफट. याला मेल करू नका, आम्हाला मेल करा. ओके.
ते माझ्यापर्यंत पोहोचले पण पाहिजे.
आम्ही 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 पोचवतो याच्यापर्यंत. डायरेक्टली जाऊ नका, डायरेक्टली जायचं नाही.
पण या सग
दर इंटरव्ह्यूचं एक रिच्युअल असतं, ते झालेलं आहे आमचं.
पण या सगळ्या कोर्ट ड्रामामध्ये अभ्यास करताना कोणाच्या भूमिका अशा लक्षात ठेवून अभ्यास केला गे- करण्यात आला आहे?
कोणाचीच भूमिका अशी असं देव असं नाही आहे की कोणाची भूमिका डोळ्यासमोर ठेवून
काय काय म्हणते ती?
म्हणजे असं असतं ना की आपण
भूमिका केली का?
अच्छा.
कोर्ट किंवा वकील असं म्हटल्यावर असं कोणीतरी साकारलेली असते जी आपल्या लक्षात असते आणि मग आपल्याला आठवतं, अरे हा त्यांनी तशी केलेली, सो आपण त्यांचे सीन्स बघतो किंवा काही एपिसोड्स बघतो, असं कोणाचं झालं?
नाही, मी एपिसोड्स खूप बघितलेत मी दुसऱ्या लोकांचे, वेबसिरीज पण खूप बघितल्या मी कोर्टरूम ड्रामाच्या. इनफॅक्ट एक फिल्म होती आर्टिकल थ्री सेवन्टी फाईव्ह अक्षय खन्नाची, ती पण मला खरंच खूप आवडली. जॉली एल एल बी ती पण पाहिली दोन्ही फिल्म्स मी. त्यानंतर सूच नावाची एक वेबसिरीज आहे, अदालत नावाची सिरीज आहे. सो मी बऱ्याच गोष्टी पाहिल्या आहेत, पण असं काही नाही केलं की मी की मी एकाला एक असं असं आयडियल ठेवलं की मला याच्यासारखं परफॉर्म करायचं आहे. नाही, मला अमितसारखं परफॉर्म करायचं आहे आणि मी तेच करत आलो की अमित काय करेल. अर्जुन सुभेदार आहे तो, अर्जुन सुभेदार तो कोर्टमध्ये जाणार तेव्हा तो कसा जातो. कारण आजपर्यंत मी मला आठवत नाही कोणत्याही वेबसिरीजमध्ये कोणी असं आलं असेल एक आयब्रो वर करून जजसमोर. नाही, कोणीच नाही आहे. जज फटकवेल पण कधी असं झालं तर.
मला हे सांगा की तुमच्या दोघांचा हा जो ड्रामा सुरू आहे त्यात तुम्हाला सगळ्यात जास्त साथ लागली आहे ती सायलीची. सो ही साथ तुम्हाला किती गरजेची होती आणि त्यामुळे तुम्ही ही केस लढू शकता?
अजिबात वाटत नाही ना.
तुला एक गंमत म्हणून सांगू का? आमच्या तिघांचं, मी, अमित आणि जुई, आमच्या तिघांचं एक इक्वेशन खूप भारी आहे.
खूप छान खरं.
हां, म्हणजे आणि ते म्हणजे अ, फक्त ऑनस्क्रीनच नाही, पर्सनल आयुष्यात पण तेवढंच अ, मस्त आहे. तर त्याच्यामुळे ते स्क्रीनवर पण तसं रिफ्लेक्ट होतं.
हो?
नाही? <laughs>
पण मला हे खूप आवडलेलं, मध्ये अमितने ना लुक बदललेला, एक बाबाचा वेश घेतला आणि साक्षीची ते अ, पुरावा शोधायला गेलेला.
हां.
मला सांग, त्या सीनसाठी किती मेहनत केली, तो लुक एकदम कसा तयार झाला आणि पहिल्यांदा बघितल्यावर काय रिॲक्शन होते?
आम्ही ओळखलंच नाही. मी खरंच नाही ओळखलं. जर रँडम तो येऊन बसला असता ना, तर ओळखलंच नसतं त्याला. आणि अ, ते इतकं टफ आहे, तो दोन तास मेकअप करायचा त्याचा.
बापरे!
हो, ते एक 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 गोष्ट लावणं. आणि जो आमचा मेकअप मन आहे निलेश, नील नावाचा, त्यांनी इतकं ते मस्त काम केलं होतं ना की अक्षरशः एक वेगळा माणूस वाटत होता तो. तुम्ही ते फोटोज बघितले असतील तर तुम्हालाही ऑब्व्हियसली तो पटकन ओळखू येणार.
हो.
खूप टफ असतं ॲक्च्युली हे. आणि जसं सांगितलं की दोन तास मला लागायचे नेहमी, ते तीन चार दिवस चालला तो सीन आमचा.
हम्म.
सो रोज सकाळी येऊन त्यामध्ये बसायचं आणि इथे गम आहे, इथे गम आहे, सो काय खायचं असेल तर तोंड, अहो चपाती खायची, चपाती चपाती जात नाही आतमध्ये, असं व्हायचं तेव्हा पण.
बापरे! म्हणजे खरंच सांगते की कलाकारांचं आयुष्य खरंच टफ असतं. दिसायला खूप इझी वाटतं किंवा आपण लगेच एखादी भूमिका जज करून जातो, पण हे नाही आहे, हे खूप टफ आहे जे सगळं तुम्ही करताय. So thank you so much. असंच आम्हाला एंटरटेन करत राहा आणि प्रेक्षकांना ही मालिका प्रचंड आवडत आहे, म्हणजे इतकी आवडते की ते आम्हाला सांगतात की तुम्ही जा आणि त्यांचे इंटरव्ह्यू करा. सो अशा प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगायला आवडेल?
अरे thank you, thank you so much. सगळ्यात आधी तुम्ही एवढं प्रेम देताय आम्हाला, एवढ्या आपुलकीनी ठरलं तर मग बघताय, तर ते असंच बघत राहा.
Seriously thank you.
आणि अं, आम्ही तुमच्यासाठी नवनवीन आणि छान गोष्टी घेऊन येऊ, तुम्हाला एंटरटेन करत राहू.
आणि आजपर्यंत जी आपुलकी, जी माया तुम्ही दाखवली आहे आणि जसं तुम्ही प्रत्येक प्रत्येक माणसाला या या शोमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कॅरेक्टरला आपलंसं करून घेतलं, तुमच्या फॅमिलीचा भाग करून घेतलं आहे आणि म्हणूनच कदाचित तुमचे असे मेसेजेस पण येत येत होते मध्ये की तुम्ही का असं दाखवत नाही. आणि हे तुम्ही तेव्हाच म्हणू शकता जेव्हा तुम्ही हक्काने आम्हाला आपलं मानता. So thank you so much for that. आम्ही तुमच्या परिवाराचेच भाग आहोत आणि आम्ही नेहमी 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 तुम्हाला एंटरटेन करत राहू.
Thank you so much.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.